रोखठोक महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. हडपसर मेडिकल असोसिएशनने प्रकाशित केलेल्या या आरोग्यविषयक कॅलेंडरचं लोकार्पण हडपसर मेडिकल असोसिएशनचे माजी अध्यक्ष आणि नोबल हॉस्पिटलचे managing director doctor Dilip Mane यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. नेहमीच्या प्रचलित असलेल्या कालनिर्णयप्रमाणे सगळ्या तिथी, मुहूर्त, दिनविशेष, सणवार याबरोबरच या ॲपमध्ये महत्त्वपूर्ण माहिती आहे. हडपसर मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर राहुल झांजुर्णे आणि सचिव डॉक्टर हिमांशू पेंडसे यांनी याविषयी माहिती देताना सांगितले. अँड्रॉइड आणि आयफोनमध्ये सहजतेने वापरता येते. यामध्ये असतील हडपसर परिसरातील नामांकित तज्ज्ञ डॉक्टरांचे आरोग्यविषयक लेख, तसेच काही हॉस्पिटलमधील फ्री किंवा सवलतीच्या दरातील उपलब्ध सुविधा आणि फ्री तपासणीसाठी स्कॅन करायचे क्यू आर कोड देखील आहेत. त्याचप्रमाणे आपत्कालीन काळी वापरायचे सगळे कॉन्टॅक्ट नंबरचा समावेश आहे. पहिलं वर्ष असल्याने हे ॲप फ्री वापरता येणार आहे. पुढील वर्षापासून हे ॲप पैसे भरून वापरता येईल. तरी तुम्ही सुद्धा हे ॲप डाउनलोड करून तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवर ठेवा आणि त्याचा सहज वापर करा. डॉट I O S आयफोनमध्ये हे कसे डाउनलोड करावे याचा एक माहितीपर व्हिडिओ सोबत दिला आहे, असंही त्यांनी म्हटलं आहे.
नमस्कार मित्रांनो, हडपसर मेडिकल असोसिएशनने यावर्षी सृजनदीप या त्यांच्या दिवाळी अंकाबरोबरच पहिल्यांदाच एच एम ए कॅलेंडर ही कन्सेप्ट आणली होती. हे कॅलेंडर आपण याच्या वीस हजार प्रती छापून हडपसर परिसरामध्ये सर्वसामान्य नागरिकांना मोफत वाटल्या. परंतु याच्या वाटण्याला काही मर्यादा असू शकते, त्याच्यामुळं यावर्षी आपण आपल्या हडपसर भागातलं पहिलंच कॅलेंडर ॲप प्रसिद्ध केलंय. तर या ॲपमध्ये तुम्हाला काय काय मिळेल, तर सगळ्या अँड्रॉइड आणि आयफोनसाठी हे ॲप फ्री असेल. त्याचबरोबर त्याच्यामध्ये हडपसर एरियामधील नामांकित सुपर स्पेशालिस्ट यांचे आरोग्यविषयक ब्लॉग्स तुम्हाला बघायला मिळतील. हडपसरमधल्या नामांकित हॉस्पिटल्समधल्या उपचारांवरती जिथं कुठं डिस्काउंट असतील त्याचे क्यू आर कोड आपल्याला स्कॅन करण्यासाठी मिळतील. त्याचबरोबर या ॲपमधून तुम्हाला हडपसरमधील वैद्यकीय सुविधांमध्ये जे आपत्कालीन सुविधा आहेत त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर्स मिळतील. तर हडपसर मेडिकल असोसिएशनचा अध्यक्ष या नात्याने मी आपणा सर्वांना आवाहन करतो की आपण हे फ्री ॲप स्वतः सुद्धा वापरावे, जे तुमचे मोबाईल फ्रेंडली आहे, आणि त्याचबरोबर तुमचा मित्र परिवार, नातेवाईक आणि समाजामध्ये इतरत्र पसरव पसरवण्यासाठी मदत करावी. धन्यवाद.